नमस्कार, मी tushar kohale. मूड महाराष्ट्राच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण Akola लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा आणि येथील सर्वपक्षीय नेत्यांचा काय मूड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला मी परिचय करून देतो या कार्यक्रमासाठी जे मान्यवर लागले. सुरुवातीला भारतीय जनता पक्षाकडनं जे शहर अध्यक्ष किशोर मांगटे पाटील आहे त्यांचं स्वागत आहे. त्यानंतर राजेश मिश्रा शिवसेनेचे शहर अध्यक्ष आहे. त्यानंतर धैर्यवर्धन फुंडकर प्रवक्ते आहे भरिपाचे. त्यानंतर बबनराव चौधरी हे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहे आणि पंकज साबळे मनसेचे जिल्हाध्यक्ष आहे. थोड्या वेळातच राष्ट्रवादीच्या आशाताई मिरगे देखील या कार्यक्रमामध्ये लाभणार आहे. सुरुवात आपण भारतीय जनता पक्षाकडनं करू, कारण की संजय धोत्रेच्या रूपाने इथे भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने मागील 5 वर्षांमध्ये काय विकासाचं कामं केली किंवा खरंच 5 वर्षात हा विकास झाला का, या संदर्भात काँग्रेस आणि इतर विरोधकांना देखील काय वाटतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सुरुवात भारतीय जनता पक्षाकडनं, काय सांगाल एकंदरीतच मागच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघातली किती विकासाची कामं झाली, कशा प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला?
आजपर्यंत आम्ही सत्तेत नसल्यामुळे ही बरीचशी कामं या जिल्ह्याची, या लोकसभा मतदारसंघातली प्रलंबित होती. ती कामं पूर्णत्वास नेण्याकरता या लोकसभेचे जे प्रतिनिधित्व करत आहेत संजय भाऊ धोत्रे हे यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा करून अकोल्यातला जो बऱ्याच वर्षापासून Akola खंडवा जो रुंदीकरणाचा जो ब्रॉडगेजचा प्रश्न होता तो त्यांनी मार्गी लावला. त्याचं काम जोरात सुरू आहे. त्याचप्रमाणे जो नॅशनल हायवेचा जो रस्ता होता अमरावती चिखली जो मार्ग आहे ते कामसुद्धा त्यांनी सुरू केलेलं आहे. तसंच Akola शहरात आज गेले 15 वर्ष झाले भारतीय जनता पार्टी सत्तेत नव्हती. 15 वर्षानंतर भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर महानगरपालिका आणि आमदार खासदार यांच्या प्रयत्नांनी Akola शहरात विकासाची गंगा वाहत आहे. Akola शहरात जे एक खड्ड्याचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं त्यामध्ये आज Akola शहरात सर्वदूर सिमेंटचे रस्ते डांबरीकरण त्या रस्त्यात होत आहे. LED light लावून पूर्ण शहर चकाकी करण्यात येत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या होत्या, आज देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जी कर्जमाफी केली त्यामध्ये Akola शहरातील कास्तकारांचा भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे. जवळपास 24-25 हजार करोड रुपयाची कर्जमाफी झालेली आहे.
अच्छा, काँग्रेसला हे तुमचे दावे मान्य आहे का? काँग्रेसकडनं जाणून घेऊ.
सपशेल खोटं आहे. गेल्या 30 वर्षापासनं इथं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. 25 वर्षापासनं विधानसभेची या ठिकाणी सत्ता जी आहे ती भाजपच्या ताब्यात आहे. यांनी जे सांगितलं की Akola खंडवा ब्रॉडगेजचं काम जोरात सुरू झालेलं आहे, साफ खोटं आहे.
त्या ठिकाणी पर्यावरण डिपार्टमेंटकडनं त्या रस्त्याला त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं आहे आणि आजपर्यंत निर्णय होऊ शकला नाही की ब्रॉडगेज हे त्या जुन्या मार्गाने जाणार आहे की नवीन प्रस्तावित जो मार्ग आहे त्या मार्गाने जाणार आहे.
तुम्ही जे दावे करताय ते खोटे असा काँग्रेसचा आरोप आहे.
Akola माझे मित्र जे आहेत बबनराव चौधरी काँग्रेसचे अध्यक्ष, माझी त्यांना विनंती आहे की एकदा अकोटला जाऊन त्यांनी रस्त्याचं जे काम आहे, त्या रेल्वेचं जे काम सुरू आहे ते विकास पथावर आहे की नाही हे पाहून घ्यावं, तेव्हाच त्यांनी ह्या गोष्टीचं खंडन करावं.
या संदर्भात मनसेचं काय मत आहे हे जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला, जे दावे केले जाते खरंच सत्य आहे, काही विकास झाला?
Akola खंडवा ब्रिजचं काम हे म्हणत आहे की खूप जोरावर चालवत आहे. खरं तर टेक्निकली पाहिलं तर हरित लवादा जो लावा लागतो त्याला प्रतिनिधी जे आपली इच्छा आहे ते हजर नव्हते, त्यामुळे हे आज काम रखडलेलं आतापर्यंत चालू झालं असतं. हे जे बोलत आहे अक्षरशः खोटं बोलत आहे आणि यांचं कामच आहे भाजपाला खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. तर त्याच्याने तुम्हाला एकदम खोटा दावा आहे. या प्रतिनिधींनी इथे हजर राहिले असते, भाजपचे प्रतिनिधी जे खासदार आहे ते अमरावती आणि अकोल्याचे, तर आतापर्यंत ते खंडवा आणि याचं ब्रिजचं काम मार्गी लागलं असतं.
अच्छा, भारिप देखील एक महत्त्वाचा पक्ष या मतदारसंघामध्ये आहे. भारिपचं काय मत आहे, एकंदरीत जे दावे भारतीय जनता पक्षाकडनं केले जातात?
दुर्दैवाची बाब आहे की इथे भाजपाला हे विस्मरण झालेलं आहे की खासदार इथे भाजपाचे गेल्या 3 टर्मपासून इथे आहेत, सत्तेत आहेत आणि
6, 6, 8 1989 पासून.
इतर ठिकाणी सुद्धा ती महापालिका असेल किंवा विधानसभेत असेल, जिल्ह्यातल्या जवळजवळ 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपा सत्तेवर आहे. आणि आज जर हे जे विकासाचे दावे करतायत ते इतके भंपक आहे आणि इतके खोटे आहेत की जर कोणत्याही सामान्य माणसाला तुम्ही जर विचारलं की हे जे काही सांगतायत ते त्याची poll खोल होऊन जाईल. खंडवाचा जो ब्रिजचा मार्ग आहे हा कधीच पूर्ण झालेला नाही आहे. हे फक्त या मुद्दा दाखवून दाखवून हा फक्त लोकांना उल्लू बनवण्याचे धंदे सुरू आहेत. हायवेचा जो प्रश्न आहे, तुम्ही हायवेला आजही गेले तर नागपूरपासून तर चिखलीपर्यंतचा हायवे अजूनही अपूर्णच आहे. आजही खड्ड्यांचा तेवढाच प्रश्न आहे. Akola शहरातला खड्ड्यांचा जर प्रश्न आपण जर पाहिला तर आज प्रतिभा कन्स्ट्रक्शननी जे 17 वर्षापूर्वी जे रोड बांधले होते ते अजून इंटॅक्ट आहेत, जे फक्त 20 mmचे होते आणि आज बीजेपीने जे 50 mmचे रोड बांधले आहेत सिमेंटचे ते पूर्ण खड्डेमय झालेले आहेत.
शिवसेना हा मित्र पक्ष आहे भारतीय जनता पक्षाचा. शिवसेनेला मान्य आहे का मागच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास झाला, काय सांगाल?
नाही, मतदारसंघामध्ये विकास झाला नाही असं बोलता येत नाही. विकास झाला, फक्त विकासली पोलिओ झालेला आहे. प्रॉब्लेम हे आहे की ज्या लोकांना अपेक्षा होती ते पूर्ण झाला नाही आतापर्यंत. आणि शेतकऱ्यांचा विषय आहेच, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी प्रत्येक वेळी त्यांनी शेतकऱ्यांचा विषय उचललेला आहे आणि त्याचमुळे शेतकऱ्यांना जे लाभ भेटलेला आहे फक्त सेनेमुळे लाभ भेटलेला आहे. आणि विकासाचं जे काम झालेलं आहे त्याले 100% माझं म्हणणं आहे की त्याले पोलिओ झालेला आहे.
अच्छा, विकासाला पोलिओ झालेला आहे, कुठेतरी आक्षेप शिवसेनेने देखील स्वतः मित्रावर घेतलेला आहे. काय वाटतं म्हणजे की एकंदरीत जर बघायचं झालं तर तुमचा मित्रपक्ष आहे शिवसेना, त्यांना देखील वाटतं की पोलिओ झाला विकासाला?
आजकाल काय ते आमचे मित्रपक्ष आहेत त्यांच्याविषयी मी जास्त बोलू शकणार नाही, पण आजपर्यंत जो काही विकास होऊन राहिला माझ्या मते मोठ्या मनाने त्या मान्य करायला पाहिजे. नुसतं काहीतरी खंडन करायचं, काहीतरी फेकू आहे वगैरे अशा गोष्टी करून त्याचं समर्थन नाकारता येत नाही.
आशाताई मिरगे आत्ताच आपल्या कार्यक्रमामध्ये जॉईन झालेले आहे. आशाताईला विचारूया, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला काय वाटतं की खरंच 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास झाला? आशाताई,
5 वर्षातच काय, मागच्या 15+ वर्षात, जसं आता दादांनी सांगितलं 89 पासून जेव्हापासून बीजेपीचा खासदार इथे आला, Akola म्हणजे नो विकास, ओनली बकास. रस्त्यांबद्दल आता लेकरं बोलले, मी असंख्य मुद्द्यांबद्दल बोलेल. खोटं बोला, रेटून बोला, घोषणा द्या, आश्वासनं द्या, पाळायची आपल्याला बिलकुलही गरज नाही, हे वारंवार दिसून येते. उदाहरणार्थ महिलांना यांनी उज्ज्वला गॅसवाली योजना दिली, 6 कोटी कनेक्शन दिले. त्या 6 कोटी कनेक्शन दिलेल्या महिलांना गॅसचं कनेक्शन मिळालं म्हणून आता तो कंट्रोलवाला घासलेट देत नाही भाऊ. आणि तो गॅस जो पूर्वी 400 प्लस मध्ये मिळत होता तो 800 प्लस मध्ये आता घरी पोचत नाही.
सामान्य मतदारांनी कार्यकर्त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. खरंच 5 वर्षांनी मतदारसंघाचा विकास झाला किंवा जे आरोप प्रत्यारोप किंवा जे दावे या सर्व राजकीय पक्षांकडून केले जातात त्याबद्दल सामान्य मतदारांना काय वाटतं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. काय सांगाल, मला वाटतं 5 वर्षात विकास झाला?
खरं तर जो दावा केला रस्त्याच्या विकासाच्या संदर्भातला, तर तो दावा इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने खोडून काढलाय. रस्त्याचं सोशल ऑडिट झालं, वेगवेगळे अधिकारी आणि इंजिनिअरिंग कॉलेजची टीम यांनी जेव्हा या रस्त्यांचं सोशल ऑडिट केलं तेव्हा 50% हा त्या कामाचा दर्जा आहे, हे भाजपचा सुद्धा दर्जा त्या कामातनं सिद्ध झाला.
सर्व गोष्टी तुम्हाला एक सांगतो, इथे 15 वर्षापासून खासदार आहे, 20 वर्षापासून आमदार आहे, पण मला सांगा की फक्त का रस्ते करायचंच काम आहे का? इथं केंद्रीय महाविद्यालय आणलं नाही वाशिममध्ये. इथे विमानतळाचा प्रश्न आहे, कित्येक वर्ष झाले विमानतळाचा प्रश्न इथे आला नाही. विमानतळाकडे आतापर्यंत खासदारांनी आमदार ऐकाची लक्षात ठेवा, ऐकायचं असेल तर ऐका, ऐकाची ताकद ठेवा. हे साहेब
ते भाजपचे कार्यकर्ते, काही सामान्य मतदार देखील त्यांच्यासोबत बातचीत करूया.
विकासाच्या बाबतीत म्हणायचं हे म्हणतात how's the Josh, where the job, job कुठे आहे? जॉब असेल तेव्हाच जोश येईल ना.
मागच्या 5 वर्षामध्ये म्हणजे रोजगार आणि शेती संदर्भात या मतदारसंघात काय विकास झाला हे सुरुवातीला आपण भारतीय जनता पक्षाकडून जाणून घ्या, कारण की केंद्रात त्यांची सत्ता आहे, इथे त्यांचे खासदार आहे. 5 वर्षात महत्त्वाचा विषय की शेतकऱ्यासंदर्भात या मतदारसंघात काय काम झाली, शेतकऱ्यांना त्यांच्या हमीभावासंदर्भात न्याय देण्याचा किती प्रयत्न झाला?
शेतकऱ्यांना जे मिनिमम सपोर्ट प्राईस आहे ती वाढवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे निर्णय घेतला, जे कृषी विमा योजना आहे त्यामध्ये जे आमूलाग्र जे बदल केले, त्या बदल केल्यामुळे कास्तकारांचा भरघोस फायदा होऊन राहिलेला. Akola आपल्या Maharashtra मध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून गोपीनाथजी मुंडे विमा योजना जी सुरू केली त्यामध्ये कास्तकारांना त्याचासुद्धा भरपूर फायदा होत आहे. आणि कधी नव्हे ती ऐतिहासिक अशी 34,000 करोडची जी कर्जमाफी Maharashtra त केलेली आहे त्याचासुद्धा कास्तकारांना फायदा झाला. बोंडअळीग्रस्त शेतकरी असतील किंवा अजून काही त्यांच्यावर जी आपत्ती आली असतील त्यामध्ये सरकार वेळोवेळी त्यांच्या पाठीशी.
तुम्हाला मान्य आहे का भाजपचे दावे?
हे माझे ना ओपन चॅलेंज आहे की यांनी कुठले 3 कृषी मालांचे मिनिमम सपोर्ट प्राइस आज जाहीर करावे.
ठीक आहे, 3 कृषी मालाचे मिनिमम सपोर्ट प्राइस जाहीर करावं असं आव्हान केलं
जाहीर करा तुम्ही.
नाही,
तुरीचा भाव काय मिनिमम
भाजपाने.
जाहीर केलेलं आहे ना, जाहीर केलेलं आहे ना 5350.
करा ना, सांगा ना, काय सांगा ना, कोणाचा, कुठल्या कुठल्या कुठल्या
हा, केंद्राचा
काय विकून राहिली आज बाजारात?
वाहनाचा, कुठल्या वाहनाचा,
काय भाव विकून राहिले
तुरीचा तुरीचा
कुठल्या वाहनाचा, कुठल्या वाहनाचा?
बाजारात?
तुरीचा कुठल्या मनात वाण एकच आहे, वाण एकच आहे ना.
हे कपिल खोटे बोलताय साहेब. हा मिनिमम सपोर्ट प्राइस यांनी कधी डिक्लेअर केला नाही, कापसाला केला नाही आहे. स्वामीनाथन आयोग यांनी 14 मध्ये सांगितलं होतं की आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या आम्ही लागू केला.
स्वामीनाथन आम्हीच लागू केलं ना.
हे खोटं आहे, हे देश पाहतोय सगळा की स्वामीनाथन आयोग स्वीकारला गेला नाही आहे.
कसं काय तुम्ही काय प्रत्येक गोष्ट खोटी बोलता? नाही, तुम्ही खरं बोला, डेटा तुम्हीच घेतला, आम्ही खरं नाही बोलत.
तिसरी गोष्ट, बेरोजगारीच्या संदर्भामध्ये या Akola लोकसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत एकही केंद्र शासनाचा किंवा राज्य शासनाचा एकही प्रोजेक्ट असा आलेला नाही ज्याच्यामुळे इथल्या युवकांना, बेरोजगारांना काम मिळेल म्हणून.
हे सपशेल चूक आहे, बिलकुल चूक आहे.
पंतप्रधान यवतमाळला आले तेव्हा त्यांनी तिथे घोषणा केली की मी स्वामीनाथन आयोग लागू करू. काय अडचण होती 5 वर्षामध्ये लागू करण्यासंदर्भात?
कोणती गोष्ट करताना त्याचा पूर्ण अभ्यास करूनच ते करावले.
काय केला
आले आले एकदम तर कामं होणार नाही आहे. तुम्ही घर बांधायला घेतलं तिन्ही मजले एकदम थोडी बांधताल तुम्ही, एकदम थोडी नुसतं खोटं बोलता, खोटं बोलता.
साहेब? माझं असं स्पष्ट मत आहे, माझं स्पष्ट मत आहे की आपण जिथे आपण जर 30 वर्ष सेना भाजपा हे 30 वर्षापासून युतीमध्ये आहे, जर त्यांच्या पार्टनरला यांच्याविषयी गॅरंटी नाही आहे की यांनी खरंच काम केलं का नाही, जनतेने काय काय केलं नाही, आम्ही कुठेच नव्हतो, आम्ही कुठेच नव्हतो, आम्ही कुठेच नव्हतो.
अरे तुम्ही पण होते ना, अरे तुम्ही पण होते ना 5 वर्ष. अरे तुम्ही होते 5 वर्ष 30 वर्षामध्ये, तुम्ही काय केलं सांगा तुम्ही. आणि जिल्हा परिषद हालत पहा तुम्ही, जिल्हा परिषद हे लोक आहेत, जिल्हा परिषदमध्ये सत्यानाश केला पूर्ण जिल्हा परिषद वाटोळा केला या लोकांनी,
भारिप बहुजन महासंघ कधीही होतो. इथे लोकसभा मतदारसंघाचा विषय सुरू आहे, लोकसभा मतदारसंघाचा विषय सुरू आहे.
जिल्हा परिषद सत्यानाश केला असा आरोप केला तुम्ही, जिल्हा परिषदचा विकास
जिल्हा परिषदचं काम अतिशय उत्कृष्ट काम चालू आहे, म्हणून जनता आम्हाला निवडून
हे काय म्हणणार, हे पूर्ण जिल्हा परिषद यांनी खाऊन टाकलं, पूर्ण जिल्हा परिषद पूर्ण खाऊन टाकलं, काहीच नाही होती.
जिल्हा परिषदेमध्ये सातत्याने सत्य देऊन आलो. जर आमच्याविषयी नाराजी असती तर लोकांनी आम्हाला मतदान केलं नसतं.
यांनी रोजगार देण्याचा जे जाहीर केलं होतं की दरवर्षी आम्ही 2 कोटी रोजगार निर्माण करू, ते सपशेल खोटं ठरलेलं आहे. 5 वर्षानंतर यांनी देशातलं रोजगार संपवण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी कृषी मालावर उत्पादन करणारे जे कारखाने आहेत ते बंद पडण्याच्या मार्गावर आलेले आहेत. एकही कारखाना नवीन सुरू केलेला नाही. या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर जे डेव्हलप व्हायला पाहिजे, रेल्वेची जी कनेक्टिव्हिटी पाहिजे, विमानतळ पाहिजे, या ठिकाणी हॉकर्स करता झोन निर्माण करायला पाहिजे. यांची आज एक हाती सत्ता असताना हॉकर्स करता यांनी झोन सुद्धा निर्माण केलेलं नाही. नुसतं कागदावर आहे, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे एकच सूत्र या भारतीय जनता पार्टीने Akola खाल्लं, Maharashtra खाल्लं आणि पूर्ण देश खाऊन राहिले.
अभ्यास सुरू आहे असं म्हणतात स्वामीनाथन आयोगासंदर्भात त्यांनी असं सांगितलं.
आज 5 वर्ष होत आहे, संपत आहे, सरकार चाललं, डुबीत चाललं, घरी चाललं, तरी याचा अभ्यास संपूर्णच नाही आला. मला असं वाटतं यांनी आता सत्ता सोडून द्यायची, फक्त अभ्यासच करा. आणि एवढा अभ्यास करायचा असणार तर आतापर्यंत सर्व स्वामीनाथन आयोग आतापर्यंत लागू झाला असता. आणि युवकांचा जर विचार केला तर अकोल्यातला प्रत्येक युवक प्रत्येक घरातला हा पुण्या मुंबईला शिकायला जातो, कारण की चांगली शिक्षण प्रणाली इथे नाही आहे. म्हणून आतापर्यंत खासदारांनी आमदारांनी इथेपर्यंत काय केलं, त्यामुळे तो तिथेच बसतो, तिथेच नोकरी करतो. आज जर विमानतळाचा प्रश्न पाहिला तर अमरावतीमध्ये विमानतळ सुरू होत आहे, नागपूरला विमानतळ सुरू होत आहे, पण आतापर्यंत आपले आमदार खासदार कधीच लोकसभेमध्ये कधी बोलताना दिसले नाही, विमानतळाचा प्रश्न बिलकुल उचलला नाही.
प्रक्रिया उद्योग आले शेती पिकासंदर्भात जे काही प्रक्रिया उद्योगाची गरज होती, कापूस असो किंवा सोयाबीन असो, ते प्रक्रिया उद्योग 5 वर्षात काही आले का इथे?
5 वर्षात प्रक्रिया उद्योग ॲग्रोबेस नाही, MIDCचा कुठल्याही पद्धतीचा प्रोग्रेस नाही, पोरांसाठी रोजगार निर्माण करणे नाही, शासकीय रोजगार देणे नाही. 2 कोटी काय 5 कोटी देतो म्हणतात. आणि आता तुम्ही पाहत असाल, मी आता वाटच पाहून राहिली होती कोण कधी बोलते, समोरच्याचा आवाज सगळ्यां मिळून दाबणे, 15-20 जण जाणे, आवाज दाबणे. शेतकऱ्यांना यांनी जर न भूतो न भविष्यात दिलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या का नाही? का नाही थांबल्या? त्याचं उत्तर यांनीच द्यावं.
इथे आता एक वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर आपण रोजगार आणि या भागातल्या शेतकऱ्यांचा काही विकास झाला का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहत राहा तुम्ही जय महाराष्ट्र न्यूज. सामान्य मतदारांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊया.
सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी वारंवार आंदोलन केल्यानंतरही जे कर्जमुक्ती Maharashtra शासनाने केलेली आहे, कुठेही शेतकऱ्याला कर्जमुक्ती झालेली नाही आहे आणि शिवसेनेचा नारा आहे, शेतकरी हा कर्जमुक्त झालाच पाहिजे.
हमी भावासंदर्भात काही पिकांना जे शेतकऱ्यांच्या वारंवार मागण्याचा आम्हाला कर्जमाफी नको, आम्हाला आमच्या पिकाला भाव द्या, त्यासाठी काही भाजपने केलं का?
मग 100% केलंच. मला भेटला, मला स्वतःला 3800 रुपये भाव भेटला सोयाबीनचा.
अच्छा, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला फक्त डॉक्टर आपल्या फुंडकर साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की गेल्या 15 वर्ष भारिप बहुजन महासंघाची तिथे सत्ता आहे, या गेल्या 4 वर्षात त्यांनी कोणत्या योजना वाटप केल्या? एकही योजना वाटप झालेली नाही. महिला बालकल्याण असो, शेतकऱ्यांची असो किंवा असो एकही योजना त्यांनी अंमलात आणलेली अशी आणली असं तर त्यांनी सांगावे.
सर, हे 2 मिनिटं शांत बोलू देत असतील तर मला बोलायचं आहे सर. तुम्ही सुद्धा एक सर पत्रकार आहात. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की Akola शहरातील, Akola जिल्ह्यातील ही जनता ही मूर्ख आहे का? या इथे जे नेते आहेत भारिपचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे यांना जनतेचा कौल मान्य नाही का? जनता कशावर मतदान करते? जनता विकासावर मतदान करते. इथं जर 5 टर्म 6 टर्म झाल्या भाजप निवडून येत आहे, याचाच अर्थ की इथली सुशिक्षित जनता विकासावर मतदान करून भाजपला मतदान करून निवडून देत आहे. जर हे यांना जर जनतेचा कौल मान्य नसतील तर यांनी मतं मागायला मैदानात उतरावंच नाही.
रोजगारासंदर्भात या मतदारसंघामध्ये काय झाले हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मागच्या 5 वर्षामध्ये असा कोणता प्रकल्प भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघामध्ये आणला की जिथे तरुणांना रोजगार मिळाला, असा एखादा कोणता प्रकल्प भारतीय जनता पक्षाने आणलेला आहे?
नाव सांगा, नाव.
प्रमोद महाजन कौशल्य विकास योजनेअंतर्गत जागोजागी
नाही, प्रकल्प नाव सांगा, प्रकल्पाचं नाव सांगा, प्रकल्पाचं नाव
प्रकल्प दाखवा, प्रकल्प
जागोजागी जे
सांगा,
जागोजागी काहीच नाहीये
विकास केंद्र सुरू केलेले आहे त्यातून आता माझ्या मित्रांनी म्हटलं पुण्यात जाऊन काम करू राहिले, हे अकोल्यात काय म्हणून ते काम सुरू आहे.
प्रकल्पाचं नाव सांगा, प्रकल्पाचं नाव सांगा. यांनी प्रकल्पाचं नाव सांगावं.
परवाच्या दिवशी टेक्स्टाईल पार्क यांच्या कार्यकाळात Akola इथं जे कॉटन बेस हा एरिया आहे, कॉटन ग्रोईंग एरिया आहे, इथं सुतगिरणी सुरू यांच्या कार्यकाळात सर्व सुतगिरणी बंद पडलेली आहे.
एकही प्रकल्प इथे आलेला नाही.
आम्ही आता निळकंठ सहकारी सुतगिरणी या 2 महिन्यात आम्ही सुरू करून राहिलो.
हा ॲग्रो बेस या भागामध्ये कापूस इतका मोठ्या प्रमाणावर असताना देखील इथे
निळकंठ सहकारी सुतगिरणी.
एखादा तुम्ही भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष आहे, मागच्या 5 वर्षामध्ये एखादा कोणता प्रकल्प आला जिथे तरुणांना रोजगार मिळाला?
एकही सुतगिरणी झालेली नाही.
आज जे आता हे बोलत आहेत, आता भाजप सेना वरती आहे, सत्तेमध्ये Maharashtra मध्ये आहे, फक्त 5 वर्ष झालेलं आहे, वेळ आहे त्याले. आणि या लोकांनी 65 वर्ष पूर्ण देशाचा वाटोळा केलेला आहे. या लोक आता आम्हाला विचारतात की तुम्ही केला काय, यांनी काय केलं, यांनी पण यांनी सांगायचं ना की Akola जिल्ह्यामध्ये यांनी काय केला. आणि राहिला जी अपेक्षा होती, उद्धव साहेबांनी जे जे विषय मांडलेला आहे ते सत्य आहे, ते की मोदीजीने जे सांगितलं होतं की 2 कोटी आपल्याला रोजगार भेटणार, ते भेटली नाही. उद्धव साहेबांनी तो विषय केलेला आहे. राम मंदिराचा विषय उद्धव साहेबांनी केलेला आहे. नोटबंदी बरोबर झाली नाही, त्या उद्धव विषय केलेला आहे. आम्ही सत्तेमध्ये राहून लोकांचा प्रश्न उचलला आमचा काम आहे, आम्ही तो उचलून राहिलो.
तुम्ही विरोधक म्हणून कमी पडले त्यामुळे त्यांना तुमची भूमिका बजावावी लागली असं शिवसेनेचा दावा आहे.
त्यांना सत्तेचा मोह सुटत नाहीये. रोज भांडणं करायचे परंतु सोबत नांदायचा असा त्यांचा धंदा आहे.
बरोबर बोलतात.
मग तुम्ही चुकीचं बोलून राहिले, तुम्ही चुकीचं बोलून राहिले.
तुम्ही काय केलं याचं सांगा अगोदर. तुम्ही काय केलं, तुम्ही काय बोलले, तुम्ही काय केलं त्याच्यासाठी सांगा.
अरे या देशातला सगळा विकास काँग्रेसनेच केलेला आहे.
तुम्ही काय केलं त्याच्यासाठी
अरे या देशामधला सगळा विकास काँग्रेसने केलेला आहे.
बोलता येत नाही.
ठीक आहे, राष्ट्रवादीला विचारेल.
मी
केलं यांनी बोलता येत नाही.
आवाज वाढवा, आवाज वाढवा, आवाज दाबा. पण मी सांगते आम्ही काय केलं याचं खरं उत्तर जर पाहिजे असेल तर माननीय सुषमा स्वराज तेव्हा परराष्ट्र मंत्री होत्या, युनोमध्ये त्यांनी दिलेलं भाषण तुम्ही ऐकला. राष्ट्रवादी आणि काँग्रेसने 65 वर्ष काय केलं, तुमचा अभ्यास होऊन जाईल. वेगळा करायची गरज.
ठीक आहे, शिवसेनेचा काही आक्षेप होता? शिवसेनेचा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर आक्षेप, काय आक्षेप आहे तुमचा?
आक्षेप माझा एक मिनिट, जोशीजी एक मिनिट.
माझा आक्षेप हे आहे की आम्ही सेना भाजप सोबत युतीमध्ये आहे आणि आम्ही लोकांचा प्रश्न उचलणं आमचं काम आहे. आम्ही सत्तेमध्ये राहो किंवा नाही. आता हे विरोधामध्ये असणार आहेत, यांनी आतापर्यंत Maharashtra मध्ये कोणता विषय यांनी उचललाय मला सांगा.
रोजगारासंदर्भात काही काम झालं मतदारसंघामध्ये?
हो, या रोजगाराचं जाऊ द्या, खासदारांचं स्टेटमेंट आहे पीकेव्हीच्या कार्यक्रमात की जे शेतकरी आत्महत्या करतात त्यांना आत्महत्या करू द्या.
एकही
भाजपची मंडळी यासाठी चवताळलेली आहे की त्यांना दिसते की 2 महिन्यांनी सत्ता
4.5 वर्ष आधी नितीन गडकरींनी उड्डाण पुलाची नीव ठेवली होती, त्या उड्डाण पुलाचा आतापर्यंत पत्ता नाही.
5 वर्षात रोजगारासंदर्भात काय झालं?
या 5 वर्षामध्ये मुद्रा लोनच्या माध्यमातून मातृशक्तीला 70% अनुदान योजना बिना गॅरंटीने मुद्रा योजना देण्याचं काम भारतीय जनता पार्टी.
तुम्हाला मिळालं का मुद्रा लोन?
भेटला नाही. मुद्रा
मुद्रा लोनची मी स्वतः केस केलेली आहे. मुद्रा लोन सपशेल खोटा आहे, एकालाही भेटलं नाही. मी सारखं 6 महिन्यापासून मुद्रा लोनसाठी चक्कर मारतोय, मुद्रा लोन पास झाले नाही.
इथे वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर मूळ महाराष्ट्राचा हा कार्यक्रम असा सुरू राहणार आहे. पाहत राहा जय महाराष्ट्र न्यूज. ब्रेक नंतर मूळ महाराष्ट्राचा या कार्यक्रमात परत एकदा तुमचं स्वागत आहे. लोकसभा मतदारसंघातल्या Akola या मतदारसंघामध्ये जे सर्व पक्ष आहे ज्या 2019 मध्ये निवडणुकीमध्ये मत मागायला जाणार तेव्हा ते कोणते मुद्दे घेऊन जाणार हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सुरुवात भारतीय जनता पक्षाकडनं. कोणते मुद्दे आहे तुमच्याकडे ज्या मुद्द्यावर तुम्ही मतदारांना मत मागणार? आणि महत्त्वाचा विषय आता सत्तेत देखील आहे, त्यामुळे का बरं या निवडणुकीत तुम्हाला मत द्यायला पाहिजे मतदारांनी?
आज जो उर्वरित विकास राहिला, आज 4.5 वर्षात 55 महिन्यात काही एवढा पूर्ण विकास होऊ शकत नाही. यांनी जी 55-60 वर्षात जी घाण केलेली आहे ती निस्तरण्याकरता आम्हाला हा अवधी फार कमी आहे, तो पूर्ण करण्याकरता आज Akola शहरात तुम्ही पाहिला, आमचे मित्र राजेश मिश्रा, गजानन चव्हाण यांच्या भागात जी आवास योजना सुरू आहे त्या आवास योजनेची घरं बहुतांशी घरं तिथं झालेली आहे. याआधी सुद्धा आवास योजना ज्या झालेल्या आहेत त्यात काय नुसतं पैसे घेऊन त्यात वाटवड्या मागच्या सरकारने केलेलं आहे. आमचे जे घरं बांधलेली आहे त्या घरं तुम्ही पहा, 2.5 लाख रुपये त्या लाभार्थ्याला देऊन तो स्वतःच्या पदराचे पैसे लावून इतके सुंदर घरं बांधलेले आहे. त्या घरं जे अपूर्ण राहिली त्यात आम्हाला पूर्ण करायचं आहे. अकोल्यात आज सर्वात दूर अशी चर्चा होतं की एखादा प्रकल्प आणायला पाहिजे. आज अकोल्यात कॉटन बेस जो एरिया आहे, कॉटन ग्रोईंग एरिया आहे, त्याच्याकरता एखादा टेक्स्टाईल पार्क परवाच्या दिवशीच आमच्या पालकमंत्र्यांनी त्याची घोषणा केलेली आहे. त्या तो टेक्स्टाईल पार्क आहे त्यात तो सुद्धा आम्हाला पूर्ण करायचा.
टेक्स्टाईल पार्कच्या भरोशावर मतं मागणार आहे. तुमच्याकडे कोणते मुद्दे आहे?
या ठिकाणी उड्डाण योजनेच्या माध्यमातून एअरपोर्ट सुरू व्हायला पाहिजे होतं. त्या एअरपोर्ट करता लागणारी जमीन ही एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाने अजून मागणी सुद्धा केलेली नाही. या अकोल्याकरता इतकं उदासीन हे सरकार हे उलथून पाडावं असं आपल्या माध्यमातून आम्ही लोकांना.
भारिपाचे कोणते मुद्दे आहेत त्यांच्याकडनं जाणून घ्या. कोणते मुद्दे असेल भारिपाचे?
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली भारिप बहुजन महासंघ आणि वंचित बहुजन आघाडी Maharashtra च्या या निवडणुकांमध्ये Akola Lok Sabha मतदारसंघामध्ये आमची भूमिका खूप स्पष्ट आहे की या देशाचं संविधान वाचवण्याकरता सगळ्यात पहिले ह्या मुद्दा घेऊन आम्ही बीजेपीच्या विरोधात इथे उतरणार आहोत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, या Maharashtra मध्ये सगळ्या काँग्रेस, बीजेपी, सेना कोणी असेल या लोकांनी फक्त प्रस्थापित घराण्यांना सत्ता दिलेली आहे. वंचित बहुजन आघाडी ही समाजातल्या प्रत्येक घटकाला जे ज्यांचं रिप्रेझेंटेशन आजपर्यंत संसदेमध्ये झालं नाही या सर्व लहान लहान समाजांना सोबत घेऊन आम्ही ही सत्ता सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याकरता निवडणूक लढणार आहोत.
शिवसेनेचे कोणते मुद्दे असणार आहे?
आमचे मुद्दे इथं एकच आहे की शेतकरी कर्जमुक्ती जे आहे ते झालंच पाहिजे. आमचा पहिल्यापासून मुद्दा आहे. आणि रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा हे आहे की रोजगार भेटायला पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे कोणते मुद्दे राहील?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात आमच्या आघाडीनीच आम्ही लढणार, पण आघाडीमध्ये लढताना मुख्य मुद्दा असेल युवकांसाठी तयार होणाऱ्या रोजगारांचा आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात यांनी जे फक्त म्हटलं की उत्पन्न आणि दीडपट आम्ही देऊ, फक्त म्हटलं, दिलं नाही. पण शेतकऱ्यांना उत्पन्नासाठी लागणारा खर्च आणि त्याच्या मेंटेनन्ससाठी लागणारा खर्च इतका मिळेल इतका भाव देण्याचा प्रयत्न आम्ही करणार. एक, दोन आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं, महिला सुरक्षा जी रसातळाला गेलेली आहे, भ्रष्टाचार जो शिगेला पोहोचलेला आहे, याच्याबद्दलचा आम्ही नक्की रिशफलिंग करू.
मनसेचे कोणते मुद्दे असेल?
गव्हर्नमेंटनी 5 वर्षात एवढे मुद्दे हातात देऊन दिले, एवढा भ्रष्टाचार, एवढे यंत्रणा खराब करून टाकली की आज तुम्ही पाहसान तर व्यापाऱ्यापासून तर शेतकऱ्यापासून तर युवकापर्यंत प्रत्येक जण बेरोजगार आणि थकलेला आहे. इथे जर पाहिलं तर आपण स्थानिक जर विचार केला अकोल्याचा तर केंद्रीय विद्यालय इथे आलं पाहिजे. त्याच्यानंतर विमानतळाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर युवकांना रोजगार इथे आवश्यक आहे, कारण की इथला युवक हा पुन्हा मुंबईकडे वसत आहे. त्यामुळे इथला युवक जर इथून निघून गेला तर अकोल्याचा विकास होणार.
स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. आता आपण मतदारांकडनं जाणून घेऊया की 2019 मध्ये त्यांना कशा प्रकारचा खासदार अपेक्षित आहे. काय सांगाल की तुम्हाला 2021 मध्ये जो खासदार पाहिजे तो कसा आहे, काय अपेक्षा राहील त्याच्याकडनं?
सबसे पहले हमारी ये अपेक्षा है कि आप छात्रवृत्ति जो बच्चों को मिलती है सबसे पहले वो हो, उसके बाद में बच्चों को जो आर्थिक विकास मंडल है, आर्थिक विकास मंडल के अंदर जो काम होने वाली चीज़ें है वो पूरी तरह से बंद पड़ी है. अल्पसंख्यक जो बेरोजगार लोग हैं उनको काम होना चाहिए. सुशिक्षित बेरोजगार जो लोग बच्चे घूम रहे हैं उनको महीने
रोजगार देणारा खासदार, तुम्हाला कसा खासदार अपेक्षित आहे?
खासदार आणि खासदारकीच्या लायकीचे प्रश्न लोकसभेत मांडले पाहिजे. चिल्लरगिरी इचे जे महानगरपालिकेचे प्रश्न लोकसभेत नाही मांडायला पाहिजे. आतापर्यंत संजूभाऊ धोत्रेंनी एक पण प्रश्न मांडला नाही, याच्यावर मी स्वतः रिसर्च केलेला आहे. Akola लोकसभेचा स्वतः रिसर्च केलेला आहे. एक पण प्रश्न स्वतः तारांकित पण नाही, अतारांकित पण प्रश्न संजू भाऊंनी मांडला नाही आहे.
एक गंभीर आरोप भारतीय जनता पक्षावर एका मतदारांनी केलेला आहे. एक पण प्रश्न लोकसभेमध्ये या खासदारांनी उपस्थित केला नाही असा दावा त्या मतदारांनी केलेला आहे.
हे अज्ञान आहे त्यांचं, हे त्यांचं अज्ञान आहे. ते टीव्ही पाहत नाही, पेपर वाचत नाही. त्यांनी टीव्ही पहा, पेपर वाचा, मगच संजू भाऊवर त्यांची संजू भाऊवर आरोप बरोबर ज्या लोकांनी करा, कोणी उठसूट आरोप नाही करायला पाहिजे त्याच्यावर.
तर आपण बघू शकतो की अत्यंत अटीतटीची लढाई Akola लोकसभा मतदारसंघामध्ये असणार आहे. 2014 मध्ये नरेंद्र मोदी यांच्या लाटेवर निवडणुका लढल्या गेल्या, मात्र 2019 मध्ये तशी परिस्थिती नाही. 2019 मध्ये क्रेडिट बेसवर निवडणुका लढण्यात जाणार आहे.
त्यामुळे जो पक्ष किंवा ज्या उमेदवाराचा पाया मजबूत असेल त्याच पक्षाला ही निवडणूक सोपी राहणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह tushar kohale, Jai Maharashtra news, Akola.